त्यांची कॉलर उडवण्याची स्टाईल लय भारी असं महाराष्ट्रातल्या तरुणांना जेवढं वाटतं तेवढंच मोठ्या प्रेमानं एखाद्याला आलिंगन घेण्याची त्यांची सवयही कार्यकर्त्यांना भलतीच आवडते. आपल्या नेत्यांना आक्रमक असावं असं कुठल्या कार्यकर्त्याला वाटत नाही, मात्र एवढं आडदांड आणि रानगट असावं काय असाही विचित्र प्रश्न कधी कधी उभ्या महाराष्ट्राला पडतो. कारण चुटकी वाजवत स्वतःच्याच पक्षप्रमुखालाही धमकी देणारा हा असा नेता तसा विरळच. होय, साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले.
हे राष्ट्रात एक हृदयाचा नेक नाद नाही राजेंचा करायचा करायचा. हे राष्ट्रात एक हृदयाचा नेक नाद
राजेंच्या अशा वागण्यानं सर्वसामान्य नागरिक बुचकळ्यात पडतोय. त्यांचं काय, राजे मनस्वी आहेत, सनकी आहेत असं जग समजत असलं तरी ते राजकारणात खूप मुत्सद्दी आणि धोरणी आहेत असा ठाम विश्वासही त्यांच्या जवळच्यांना वाटतो. मात्र ते नेमकं असं का वागतात हे गूढ अद्याप कोणालाही उलगडलेलंच नाही. कारण ते अनुभवी नेते आहेत की मुरलेले अभिनेते आहेत याचा शोध घेण्यात त्यांच्या विरोधकांसह सहकारी सुद्धा दंग आहेत. त्यांच्या वाड्यावर जणू राजदरबार भरतो. दरबारात झालेला निर्णय दोन्ही बाजूंना मान्य करावा लागतो. कायद्यालाही सोडविता न येणारे बरेच प्रॉब्लेम्स या दरबारात परस्पर सोडवले जातात. महाराज या शब्दावर आजपर्यंत अनेक जण म्हणे गबरगंड बनलेत. होय, मी गुंडगिरी करतो पण सर्वसामान्य जनतेसाठी असं कॉलर उडवून छाती ठोकपणे सांगणारे उदयनराजे असं बोलायला लागतात तेव्हा साऱ्यांचीच बोलती बंद होऊन जाते. स्वतःहून जाहीर मी गुंडगिरी करतो असं कबूल करणारा हा नेता देशाच्या लोकशाहीनं कदाचित पहिल्यांदाच बघितला असेल. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशातील राजेशाही नष्ट झाली तरी आपलं ऐतिहासिक राजेपण जपण्यात साताऱ्याचे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचं घराणं आजपर्यंत यशस्वी ठरलंय. कैक एकर परिसरात पसरलेल्या त्यांच्या जलमंदिर वाड्यासमोर जेव्हा कार्यकर्त्यांचा राबता सुरू होतो तेव्हा सातारकर ओळखतात की उदयनराजे आले. पूर्णपणे समोर वाकून या श्रीमंत छत्रपतींना मानाचा मुजरा करायला आजही त्यांचे कार्यकर्ते तयार असतात. त्यांच्या नावाची नंबर प्लेट बनवणं ही तर इथल्या शेकडो दुचाकीस्वारांची खासियतच. नोटाबंदीनंतर मोदींची पहिली पावती कुणी फाडली असेल तर या राजेंनीच. मोदी मोदी कोण हो, मोदी पेढेवाले तर आमच्या साताऱ्यात आहेत की, असं बोलून भाजपची परती कळा खाणारे उदयनराजे चक्क आपल्या पक्षालाही सोडत नाहीत. शरद पवार असोत की अजित पवार यांच्यावरही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष टीका टिप्पणी करण्यासाठी मागं पुढं बघत नाहीत.
एकीकडे राष्ट्रवादी पक्षानं भाजपच्या विरोधात हल्लाबोलाचं रान उठवलं असताना हे राजे आपल्या स्टेजवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पक्षाचे प्रमुख शरद पवार यांना एकत्र आणतात. हा चमत्कार केवळ राजेच घडवू शकतात. छत्रपतींचे तेरावे वंशज आणि आधी भाजपकडून आमदार, आता राष्ट्रवादीकडून खासदार असलेले उदयनराजे यंदाच्या लोकसभेच्या रिंगणात राष्ट्रवादीकडून उतरणार आहेत. आपले बंधू शिवेंद्रराजे यांच्याशी मनोमिलनाच्या चर्चांना उधाण आलं असताना शिवेंद्रराजेंनी मात्र भाजपच्या नरेंद्र पाटलांची भेट घेतली आणि आता पुन्हा एकदा या भाऊबंदकीमध्ये राजकीय संघर्ष होणार का असा प्रश्न उभा राहिलाय. खरं तर जितके खमके आहेत तितकेच भावनिक असलेले उदयनराजे आपल्या कार्यकर्त्यांनी आपल्याबद्दल केलेला एक व्हिडिओ पाहताना खूप भावनिक झाले होते.
आले रे आले रे आले रे आले रे आले रे आमचे राजे, आले रे आले रे आले रे आले रे आले रे उदयन राजे.
आगामी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या खमक्या राजाला भाजपमधून नरेंद्र पाटलांचं आव्हान समोर येतंय असं कळतंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार शिवेंद्रराजे भोसले आणि लोकसभेसाठी उदयनराजेंच्या विरोधात भाजपमधून लढण्यास इच्छुक असलेले माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी काही दिवसांपूर्वी साताऱ्यामधील चंद्रविलास हॉटेलमध्ये एकत्र मिसळ खाल्ली. यामुळे साताऱ्यातील राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा रंगाला सुरुवात झाली आणि या मिसळचा झणझणीत ठसका उदयनराजेंना बसणार का असा सवाल उपस्थित झाला. मात्र आम्ही केवळ मैत्री खातर भेटलो असून याचा राजकीय अर्थ काढू नये असं शिवेंद्रराजे भोसलेंनी स्पष्ट केलं. शिवसेना आणि भाजपचे नेते माझ्या उमेदवारीसह लोकसभा मतदारसंघाबाबत निर्णय घेतील आणि युतीच्या नेत्यांकडून जो उमेदवार उभा केला जाईल तोच सातारा जिल्ह्याचा खासदार होईल असं सांगत शिवसेना आणि आमच्यात कोणतेही मतभेद नाहीत असा दावा नरेंद्र पाटील यांनी केला. भाजप आणि सेनेची युती झाल्यानंतर सातारा लोकसभा मतदारसंघ कोणाच्या वाट्याला येणार या प्रश्नाचं उत्तर खुद्द शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी मात्र दिले. मागील निवडणुकीत सातारा रिपाईनला सोडण्यात आला, आता येत्या निवडणुकीत सेनेचाच उमेदवार लढेल आणि जिंकेल अशा शब्दांमध्ये उद्धव ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना विश्वास दिलाय. एकीकडे राष्ट्रवादीकडून उदयनराजे लढणार हे नक्की झालंय, तर दुसरीकडे भाजपकडून नरेंद्र पाटील लढतील का असा प्रश्न आहे. आणि आता उद्धव ठाकरेंनी मात्र ही जागा शिवसेनेसाठी राखीव राहील असं स्पष्ट केले. त्यामुळे सातारा लोकसभा मतदारसंघाचा हा तिढा कधी सोडवला जाणार असा प्रश्न कार्यकर्त्यांमध्ये उपस्थित राहतोय. आता मात्र उदयनराजेंच्या विरोधात युतीचा उमेदवार सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये टिकतो का आणि त्याचा निभाव लागतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Aarti More, H W Marathi, Mumbai.